नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रावर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलं होतं, पण उपोषणाच्या सहाव्या दिवशी शंभूराज देसाई, संदीपान भुमरे हे दोन कॅबिनेट मंत्री आणि राणा जगजितसिंह भाजपचे आमदार हे सरकारच्या वतीनं मनोज जरांगे यांच्या सोबत बोलणी करायला गेले आणि बोलणी झाल्यानंतर तीस दिवसांचा वेळ मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला दिलाय. तीस दिवसांच्या आत जर मागण्या मान्य झाल्या नाही तर ठरवून नावं सांगून महायुतीचे उमेदवार हे पाडले जातील असा थेट इशारा manoj jarange यांनी दिला. manoj jarange यांच्या आंदोलनाचा फायदा लोकसभा निवडणुकीत सुद्धा महाविकास आघाडीलाच झाला आणि तो लोकसभेच्या निवडणुकीत होऊ नये म्हणून राज्य सरकार चिंतेत पडलं होतं. राज्य सरकारने दोन महिन्यांचा वेळ मागितला, पण आधीच लोकसभा निवडणुकीमध्ये आचारसंहितेत दोन महिन्याचा राज्य सरकारचा वेळ गेला आणि विधानसभा निवडणुकीसाठी दोन महिन्यांचा वेळ पुन्हा एकदा जाईल म्हणून राज्य सरकारला दोन महिन्यांचा वेळ देण्यासाठी मनोज जरांगे अजिबात तयार नव्हते आणि शेवटी त्यांनी तीस दिवसांचा वेळ दिला. पण तीस दिवसांचा वेळ दिला खरा, पण जर तीस दिवसांच्या आत मागण्या मान्य झाल्या नाही तर मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषण तर करणारच आहे, पण विधानसभेच्या निवडणुकीत मराठा समाजाचे उमेदवार सुद्धा उभे करणार आहे. असं जर झालं तर महायुतीसाठी ते मोठं संकट असेल. याचं कारण असेल की वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आधीच महायुतीच्या उमेदवारांना मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा चांगलाच फटका बसलाय. मनोज जरांगे यांना थेट भेटण्यासाठी बीडचे खासदार बजरंग सोनवणे गेले, ज्यांना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जे आंदोलन झालं त्याचा थेट फायदा झाला. असे अनेक नेते आहेत बजरंग सोनवणे यांच्यासारखे, ज्यांनी थेट मनोज जरांगे यांची भेट घेऊन अंतरवाली सराटी इथे त्यांना धन्यवाद दिले की तुमच्यामुळे आम्ही निवडणूक जिंकलो आहे आणि आम्ही मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर तुमच्या सोबत आहे. राजकारण, लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक सगळंच जर आपण पाहिलं आणि यात होणारे आरोप प्रत्यारोप अजून सुरू झालेले नाहीत, याचं कारण असं की आरोप प्रत्यारोपामुळे महायुतीच्या नेत्यांना आणि उमेदवारांना याचा थेट फटका बसलेला आहे. लोकसभा निवडणुकीत जे महत्वाचे फॅक्टर होते त्या शेतकऱ्यांचा मुद्दा होताच, मुस्लिमांची एक गठ्ठा मतं महाविकास आघाडीला पडली होती आणि दुसरा महत्वाचा मुद्दा ठरला तो मराठा आरक्षण.
लोकसभेच्या निवडणुकीत उमेदवार उभे केले गेले असतील, पण पुरेसा वेळ हातात नव्हता म्हणून उमेदवार उभे केले नाहीत. पण राज्य सरकारनं असं समजू नये की हे उमेदवार विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही उभेच करणार नाही. हा थेट राज्य सरकारला इशारा होता. पण राज्य सरकारला त्यावेळी दिलेला इशारा हा तीस दिवसानंतर सुद्धा खरा ठरू शकतो आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये manoj jarange यांच्या नेतृत्वात उमेदवार उभे केले जाऊ शकतात. manoj jarange यांनी सांगितलं की सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या आणि ओबीसी आरक्षणातूनच मराठा समाजाला आम्हाला उमेद आम्हाला आरक्षण हवंय. लोकसभा निवडणुकानंतर आंतरवाली सराटी हे राजकारणाचं केंद्रबिंदू ठरलं, राज्याचा केंद्रबिंदू ठरलं आणि मुद्दे कुठले कुठले होते तेही आपण पाहूया. manoj jarange मागण्या काय? मराठ्यांना ओबीसी मधून सरसकट आरक्षण द्या, ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांच्या सगळे सोऱ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र राज्य सरकारनं द्यावं अशी त्यांची मागणी आहे. ज्यांच्या थेट नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्याकडून शपथपत्र लिहून घ्या आणि कुणबी प्रमाणपत्र द्या. कोर्टाकडून आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाच्या मुला मुलींना शंभर टक्के शिक्षण मोफत द्या ही मागणी आहे. जिल्हा स्तरावर मराठा समाजासाठी वसतिगृह बांधा, आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करू नका आणि केल्यास मराठा समाजाच्या मुलांसाठी जागा राखीव ठेवा. एसीबीसी अंतर्गत दोन हजार चौदाच्या नियुक्त्या त्वरित द्या, गुन्हे मागे घ्या, गुन्हे मागे घ्या सरसकट अशी मागणी असली तरी गंभीर गुन्हे मागे घेतले जाणार नाही असं मंत्री शंभूराज देसाई यांनी manoj jarange यांना सांगितलं. कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समिती नियुक्त करण्यात आली होती. सत्तावन्न लाख नोंदी सापडल्याचा दावा समितीनं केला होता, पण या कुणबी नोंदी जर सापडल्या गेल्या असतील तर त्या ग्रामपंचायतींमध्ये लावण्यात याव्या अशी मागणी manoj jarange यांनी केली आहे. आणि शिवाय सत्तावन्न लाख ज्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यानुसार प्रमाणपत्रांचं वाटप हे झालं नाही, ते त्वरित करावं अशी त्यांची मागणी आहे. आता मुद्दा असा आहे की राज्य सरकारनं काय काय म्हटलंय, दोन महिन्यांचा अवधी मागितला, तो दिला नाही manoj jarange यांनी. पण सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकार नकारात्मक भूमिका घेते आहे हा जो विचार manoj jarange यांनी बोलून दाखवला, त्यांचं मत होतं अशी राज्य सरकारची मानसिकता नाही, राज्य सरकार अनुकूल आहे, त्यांना वेळ हवा आहे.
असं मनोज जरांगे यांना शिष्टमंडळानं सांगितलेलं आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा कायद्याच्या चौकटीत आम्ही सोडवू, मात्र त्याला इतरांचा विरोधही नसायला पाहिजे असंही शिष्टमंडळानं सांगितलं. आता ज्या हरकती येत आहेत त्या हरकती मंत्रिमंडळात मांडल्या जातील असं राज्य सरकारनं सांगितलं. सगळे सोयऱ्यांबाबत जी काही तांत्रिक प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर पार पाडण्याचं आश्वासन दिलं गेलं आहे. पण आणि या संदर्भातला एक टाइम बॉन्ड अहवाल सुद्धा जाहीर करण्यात येईल, मात्र दोन महिन्यांचा वेळ द्या ही मागणी मात्र काही मान्य करण्यात आलेली नाही. कारण आचारसंहितेत लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे खूप वेळ गेला, पुढेही विधानसभा सभेच्या निवडणुका आहेत त्यातही वेळ जाईल आणि म्हणून हे मान्य करता येणार नाही. त्यामुळे एक महिन्याच्या आतमध्ये या सर्व गोष्टींची पूर्तता करायची आहे. हैदराबाद गॅझेट लागू करा, जरांगेंनी ही मागणी केली. मराठा आणि कुणबी सारखेच आहेत, त्यामुळे न्याय हा सारखाच दिला गेला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सातारा गॅझेट सुद्धा लागू करा असंही त्यांचं म्हणणं आहे. आता मुद्दा असा आहे की राज्य सरकारनं जे काही सांगायचं मनोज जरांगे यांना ते सांगितलंय, पण एक मुद्दा सांगितला की कायद्याच्या चौकटीमध्ये हा प्रश्न सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न राज्य सरकार करते, पण या आमच्या निर्णयाला आम्ही जे काही करू इच्छितो त्याला मात्र इतरांचा विरोध नको असंही म्हटलेलं आहे. इथे खरी गोम आहे, कारण महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर लढणाऱ्या नेत्यांनी सातत्यानं हा मुद्दा राज्य सरकारसमोर मांडला आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर समाजकारण, राजकारण, सत्ताकारण पुरतं ढवळून निघालं होतं लोकसभा निवडणुकीच्या आधी, हे आपण पाहिलं. लोकसभा निवडणूक आणि उमेदवार घोषित करण्याचा तो सगळा काळ जर आठवला आपल्याला तर मराठा आरक्षणाचा मुद्दा हा तसा मागे पडला होता. पण त्याही काळात प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा मनोज जरांगे यांना सोबत येऊन लढण्याचं म्हटलं होतं, पण मनोज जरांगेंनी त्यांची ही मागणी मान्य केली नाही. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा फायदा महाविकास आघाडीला कसा कसा झाला याची पुरती जाणीव महायुतीच्या नेत्यांना आहे. आणि म्हणून जो वाद ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात झाला होता आणि मनोज जरांगे वर्सेस छगन भुजबळ असं राजकीय चित्र आपण राज्यात महाराष्ट्रात पाहिलं होतं, ते पुन्हा होऊ नये याचा प्रयत्न राज्य सरकारचे नेते, महायुतीचे नेते करणार आहेत. कारण ओबीसींच्या आरक्षणावर टाच येणाऱ्या मराठा आरक्षणामुळे आणि म्हणून ओबीसीचा आरक्षणाच्या मुद्द्यावर सुद्धा राज्यामध्ये नेत्यांनी आणि विजय वडेट्टीवार असतील, छगन भुजबळ असतील आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर काम करणाऱ्या अनेक संघटनांनी त्याला विरोध केला आणि एक समांतर आंदोलन राज्यामध्ये सुरू झालं होतं. हे सगळं होऊन देखील ओबीसींची काही मतं महायुतीला पडली पण पूर्णतः नाही. असं सगळं जर झालं असतं तर महायुतीचे उमेदवार एक जास्त संख्येनं निवडून आले असते, कारण ओबीसींचं पाठबळ हे भाजपच्या बाजूनं जास्त आहे आपण पाहिलेलं आहे. असं सगळं असताना महायुतीला येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या उमेदवारांना फटका बसू नये आणि सत्ता पुन्हा एकदा महाराष्ट्रात स्थापन करण्यासाठी हा मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा मुख्य अडथळा निर्माण होऊ नये म्हणून राज्य सरकारनं अत्यंत गांभीर्यानं विचारपूर्वक पावलं उचलली आहे. पण महाराष्ट्र सरकार आणि त्यांचे नेते, महायुतीचे नेते कितीही गांभीर्यानं याचा विचार करत असलं तरी जर manoj jarange यांची भूमिका मान्य करायची असेल आणि जर मागणी मान्य करायची असेल की ओबीसी आरक्षणामध्ये मराठा आरक्षणाचा समावेश व्हावा, मराठा आणि ओबीसी, मराठा आणि कुणबी हे दोन्ही सारखेच आहे, त्याप्रमाणे सगळं हे नियोजन करावं, आमची मागणी मान्य करावी असं जर म्हटलं तर ओबीसी नेत्यांना, राजकीय नेत्यांना आणि सामाजिक त्यांच्या संघटना, त्या आरक्षणाच्या मुद्द्यावर लढणाऱ्या नेत्यांना हे अजिबात पसंत पडणार नाही. त्यामुळे यावर सुद्धा आता तीव्र प्रतिक्रिया उमटू लागणार आहे. राज्य सरकारना हे कसरत करावी लागणार आहे की इकडे मराठा आरक्षणाच्या नेत्यांना मनोज जरांगेंना सांभाळून ठेवणं आणि दुसरीकडे ओबीसी आरक्षणच्या मुद्द्यावर लढणाऱ्या नेत्यांना सुद्धा त्यांना हे सांगावं लागणार आहे की ओबीसी आरक्षणावर कुठेही टाच येणार नाही, त्यांच्या आरक्षणाचा टक्का हा कुठेही कमी होणार नाही हे सांगून सुद्धा मराठा समाजाचे नेते आणि manoj jarange यांचं कितपत समाधान होईल हे आज तरी सांगता येत नाही. पण ज्या राज्यामध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे अत्यंत महत्वाचे आहेत, कळीचे आहे, जीवन मरणाचे प्रश्न आहेत, बेरोजगारी आणि महागाईच्या मुद्द्यावर लोकसभेची निवडणूक लढली आणि त्याचा फटका हा महाविकास महायुतीच्या नेत्यांना बसला आणि म्हणून त्यांच्या जागा कमी झाल्या. पुन्हा पुन्हा तेच मुद्दे महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला दिसतील. manoj jarange यांचं आंदोलन हे तीस दिवसानंतर सुद्धा पुन्हा एकदा सुरू होऊ शकतं, कारण कायद्याच्या चौकटीत हा प्रश्न सोडवायचा असेल तर त्याला इतका तीस दिवसाचा कालावधी हा पुरेसा ठरेल का, हा खरा प्रश्न आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि जर आपण Max Maharashtra हे डिजिटल न्यूज चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. खूप धन्यवाद.